हॅलो वॉरियर्स, आजच्या लेक्चरमध्ये आपण सायन्समधला एक असा टॉपिक जो स्टुडंट्सना लक्षात ठेवायला अवघड जातो तो पाहणार आहोत आणि तो म्हणजे डी एन ए आणि R N A. D N A आणि आर एन एमध्ये असणारे नायट्रोजन बेस जे आहेत ते लक्षात ठेवायला थोडे कठीण जातात. शिवाय बेसिक काही माहिती जी आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये पाहायची आहे, जी येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाची असणार आहे. सो आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. डी एन एच्या बाबतीत काही फॅक्ट आहेत, बाकीच्या गोष्टी तुम्ही वाचल्या असतील कारण एक्झाम जवळ आली आहे असं गृहीत धरून मी फक्त फॅक्ट जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. डी एन एला फ्रेडरिक मिशर या शास्त्रज्ञाने न्यूक्लिन हे नाव दिलेलं होतं. न्यूक्लिन हे नाव दिलेलं होतं अठराशे एकोणसत्तरमध्ये. मात्र याच्यामध्ये ॲसिड आहे हे समजल्यानंतर अल्टमॅन या शास्त्रज्ञाने त्याला न्यूक्लिक ॲसिड हे नाव दिलेलं आहे. सो तुम्हाला दोन शास्त्रज्ञांची नावं इथे लक्षात ठेवायची आहेत, फ्रेडरिक मिशर ज्याने न्यूक्लिन हे नाव दिले डी एन एला आणि त्याच्यानंतर अल्टमॅन ज्याने न्यूक्लिक ॲसिड हे नाव दिलेलं आहे. मग लक्षात ठेवण्यासाठीची ट्रिक काय असेल, आपल्याला माहिती आहे की जनरली तुम्ही जर अशा क्राईम डायरीज वगैरे असे जर पाहत असाल, ज्या काही सिरीज वगैरे असतात, तर आपल्याला माहिती आहे की डी एन ए टेस्ट करण्यासाठी त्या व्यक्तीचा एखादा केस मिळाला तरी त्याच्यावरून डी एन ए टेस्ट केली डी एन ए टेस्ट केली जाते. मग तुम्ही लक्षात कसं ठेवाल, अल्टमॅनच्या मिशीचा केस डी एन एसाठी नेला. काय नेला? अल्टमॅनच्या मिशीचा केस डी एन एसाठी नेला. म्हणजे तुमचा अल्टमॅन पण लक्षात राहील आणि फ्रेडरिक मिशर पण लक्षात राहील. ठीक आहे, डी एन एला नाव देणारे दोन शास्त्रज्ञ, डी एन एला न्यूक्लिन हे नाव देणारा फ्रेडरिक मिशर आणि अल्टमॅन यांनी त्याला न्यूक्लिक ॲसिड हे नाव दिलेलं आहे. आता जेव्हा आपण डी एन एबद्दल बोलतो, डी एन एचे न्यूक्लिओटाइड हे कार्यात्मक आणि रचनात्मक घटक असतात. डी एन एचा फुल फॉर्म काय आहे? Deoxyribose nucleic acid. Deoxyribose nucleic acid. या डीऑक्सिरायबोजमध्ये पण आपल्याला आर एन ए आणि डी एन डी एन एमधला जो बेसिक डिफरन्स आहे तो समजून घ्यायचा आहे. मग आता ज्यावेळेला आपण न्यूक्लिओटाइडबद्दल बोलतो, न्यूक्लिओटाइड हे डी एन एचे कार्यात्मक आणि रचनात्मक घटक आहेत. तुम्हाला इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता या न्यूक्लिओटाइडला परत तीन घटक असतात. त्याच्यातला पहिला घटक आहे शुगर, ज्याला आपण मराठीमध्ये शर्करा असं म्हणतो. दुसरा घटक आहे फॉस्फेट ग्रुप आणि तिसरा आहे नायट्रोजन बेस. ठीक आहे, म्हणजे ज्यावेळेला आपण शर्करेबद्दल बोलतो, आपण जर डी एन एच्या शर्करेचा विचार केला तर तिचं सूत्र आहे ना, मी तिकडे लिहिलेलं आहे C five H ten O four. ठीक आहे, याच्यामध्ये डी एन एमध्ये आर एन एपेक्षा एक ऑक्सिजन कमी असतो. डी एन एमध्ये आर एन एपेक्षा एक ऑक्सिजन कमी आहे, कारण आपल्याला जर आर एन एचं सूत्र आपण पाहिलं तर ओ फाईव्ह आहे इथे. ठीक आहे, C five H ten O five, पण इथे जर आपण पाहिलं तर ओ फोर आहे, म्हणूनच त्याला डी ऑक्सिरायबोज असं म्हटलं जातं. ठीक आहे, आर एन ए म्हणजे काय असतं? रायबोज न्यूक्लिक ॲसिड. सो एक ऑक्सिजन कमी आहे हे तुमच्या लक्षात राहून जाईल. त्याच्यानंतर जर आपण पुढे पाहिलं तर फॉस्फेट ग्रुप, फॉस्फेट ग्रुपचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला फॉस्फेरिक ॲसिड जे आहे ते पाहायला मिळतं. हा ग्रुप कशाने बनलेला आहे? फॉस्फेरिक ॲसिडनी बनलेला आहे. आणि त्याच्यानंतर नायट्रोजन बेस, इथे तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो. तर नायट्रोजन बेस म्हणजे अशी संयुगे असतात ज्याच्यामध्ये आपल्याला कार्बन, हायड्रोजन, त्यानंतर ऑक्सिजन आणि नायट्रोजन पाहायला मिळतो. ठीक आहे, तर या संयुगांच्या या संयुगांनी सॉरी या यांच्या अणूंनी बनलेली संयुगे म्हणजे नायट्रोजन बेस असतात. मग याच्यामध्ये जे कन्फ्युजन होतं की डी एन एचे नायट्रोजन बेस आणि आर एन एचे नायट्रोजन बेस, तर डी एन एचा जर आपण विचार केला तर डी एन एमध्ये असलेले जे नायट्रोजन बेस आहेत त्यांची जर नावं आपण पाहिली तर पहिला आहे ॲडेनिन, त्यानंतर ग्वानिन, त्यानंतर सायटोसिन आणि त्याच्यानंतर थायमिन. ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन आणि थायमिन. याच्यातही जर आपण पाहिलं तर ॲडेनिन आणि ग्वानिन हे दोन जे आहेत, ॲडेनिन आणि ग्वानिन हे दोन जे आहेत ते बनलेले असतात दुहेरी रिंगचे, डबल रिंगपासून ते बनलेले असतात, म्हणून त्यांना म्हटलं जातं प्युरिन्स. काय म्हटलं जातं त्यांना? प्युरिन्स. ठीक आहे, आणि सायटोसिन असेल, थायमिन असेल किंवा आपण इकडे आर एन एमध्ये पाहणार आहोत युरासिल, हे तीन जे आहेत सायटोसिन, थायमिन आणि युरासिल हे जे असतात हे सिंगल रिंगचे, एकेरी रिंगचे बनलेले असतात, म्हणून त्यांना पायरिडिमिन असं म्हटलं जातं, पायरिडिमिन. ठीक आहे, आता लक्षात ठेवताना कन्फ्युजन कुठे होतं? डी एन एचे जे नायट्रोजन बेस आहे त्याच्यामध्ये ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन आणि थायमिन आहेत. आर एन एमध्ये जर आपण पाहिलं तर ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन आणि इथे थायमिनच्या ऐवजी येईल युरॅसिल, युरॅसिल. आणि इथे तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मग आपण लक्षात कसं ठेवणार आहोत? डी एन एमध्ये डी एन एला तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, डी एन ए हा शब्द तुम्ही लक्षात ठेवणार आहात डायना, डायना असा, डायना नावाची एक स्त्री आहे. ठीक आहे, स्त्री आहे, तिच्याकडे एक ऑक्सिजन कमी आहे, तिच्याकडे ओ टू कमी आहे किंवा स्त्रियांना ऑक्सिजन कमी लागतो असं लक्षात ठेवा. तिच्याकडे एक ऑक्सिजन कमी आहे म्हणजे डी एन एमध्ये आर एन एपेक्षा एक ऑक्सिजन कमी आहे. आता D D N A Diana काय म्हणते? ए जी सी टी क्यू मारी, ए जी सी टी क्यू मारी डी एन ए म्हणते, म्हणजे डायना म्हणते, म्हणजेच काय ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन आणि थायमिन हे नायट्रोजन बेस आपल्याला डी एन एमध्ये पाहायला मिळतात. आता डायना असं म्हणते कोणाला? राणाला म्हणते, आर एन ए. राणाकडे ऑलरेडी एक ऑक्सिजन जो आहे तो जास्त आहे आणि राणा काय म्हणतो मग ज्यावेळेला डायना विचारते ए जी सी टी क्यू मारी, राणा थोडासा घाबरतो आणि राणा म्हणतो ए जी सी यू, म्हणजे tata bye bye, A G C U. So adenine, guanine, cytosine आणि यू म्हणजे युरॅसिल. ठीक आहे. सो डी एन ए आणि आर एन एमधील नायट्रोजन बेस जे आहेत ते तुमच्या लक्षात राहतील. इथे लक्षात ठेवा, ॲडेनिन आणि ग्वानिनमध्ये दुहेरी रिंग आहे, प्युरिन्स असं त्याला म्हटलं जाईल, आणि सायटोसिन, थायमिन आणि त्याच्यासोबत युरॅसिल यांच्यामध्ये आपल्याला एकेरी रिंग, सिंगल रिंग पाहायला मिळेल. सो याला पायरिडिमिन असं म्हटलं जाईल. आणि बाकीच्या फॅक्ट ज्या आहेत त्या मी इथे तुम्हाला सांगितलेल्या आहेत. हवा असेल तर याचा एक स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. सो हे तुम्हाला क्विक रिव्हिजनसाठी हेल्पफुल राहील. शॉर्ट जसंच्या तसं बोर्डवरती जे लिहिलेलं आहे, स्क्रीनशॉट जर असेल एक्झामच्या आधी जस्ट तुम्ही काही सेकंड्समध्ये हे रिवाईज करू शकाल. सो एक्झामच्या वेळेला याचं कन्फ्युजन तुमचं होणार नाही. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, काही हेल्पफुल माहिती तुमच्यापर्यंत आली असेल. जर तुम्हाला सायन्सचे किंवा इतर सब्जेक्टचे असेच ट्रिकचे व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला अवघड जाणारा टॉपिक मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी त्याच्यावरच्या ट्रिकचा व्हिडिओ एक्झामपूर्वी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.